नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. योग्य वेळ आली की आम्ही कर्जमाफी करू, अर्थमंत्री अजित पवार यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक सूचक वक्तव्य केलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे वर्ध्याच्या दौऱ्यावर गेले होते. यावेळी त्यांनी आढावा घेत अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या. यानंतर अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल देखील माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला असता यावेळी उत्तर देताना अजित पवार म्हणाले की, निवडणुकीपूर्वी आमच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती. योग्य वेळ आली की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, असे सूचक वक्तव्य अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. काय म्हणालेत अजित पवार ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहितीसाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना. एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ती गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी वीस हजार कोटी रुपयाची वीज माफी कशाला म्हणतात वीस हजार कोटी? आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
अजित पवार म्हणाले की, आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे म्हटले होते. वर्धा दौऱ्यादरम्यान पत्रकारांशी बोलताना अजित पवार म्हणाले की, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, परंतु योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असे अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.